नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, गट क पदांसाठी सरकारी भरतीची जाहिरात आलेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. तुम्ही 10वी असाल, 12वी असाल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये लिपिक, typist, driver, multitasking staff, cook, store कीपरसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं अर्ज शुल्क तुम्हाला या ठिकाणी नसणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, तुमची वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, इंडियन एअरफोर्स म्हणजेच भारतीय वायुसेना अंतर्गत गट क संवर्गाची विविध पदं भरली जाणार आहे. मित्रांनो, पर्मनंट पद्धतीने हे पदं जी आहे ती भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजे लिपिक, typist, cook, store keeper, carpenter, painter, multitasking staff, mess staff, laundryman, housekeeping staff, vulcaniser, ड्रायव्हरसारखी महत्त्वाची पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. विविध विभागांतर्गत ही पदं जी आहे भरली जाणार आहे. तब्बल 153 पदांची ही पर्मनंट वॅकन्सी या ठिकाणी निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं कॅटेगरीनुसार कसं डिस्ट्रीब्युशन केलं आहे, हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या टेबलद्वारे बघू शकणार आहात. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, जर तुमचं वय 18 ते 25च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये OBCसाठी 3 वर्ष, SC STसाठी 5 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन, डिपार्टमेंटल कॅन्डिडेटसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमच्याकडे असायला हवं हे देखील तुम्ही चेक करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजे लिपिक आणि हिंदी टायपिस्ट या पदासाठी तुमची 12वी पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 35 वर्ड पर मिनिट इतका इंग्लिशचा किंवा 30 वर्ड पर मिनिट इतका हिंदीचा टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, लेव्हल 2नुसार तुम्हाला हा पगार दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला हा पगार या ठिकाणी या पदांसाठी दिला जाणार आहे. यामध्ये स्टोअर कीपर हे जे पद आहे या पदासाठी तुम्ही बघू शकता 12वी तुमची पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त स्टोअर हँडलिंगचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे या पदासाठी मागितलेला आहे. पुढचं जे पद आहे ड्रायव्हर हे पद असणार आहे. या पदासाठी तुमची 10वी पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन देखील तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर कुक, पेंटर, कार्पेंटर या पदासाठी देखील तुम्ही बघू शकता 10वी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. दिलेल्या विषयातनं ही 10वी तुमची उत्तीर्ण असेल किंवा ITI केलेलं असेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात.
मित्रांनो, housekeeping staff, laundryman, mess staff, multitasking staff, vulcanizer या पदांसाठी देखील प्रत्येक पदासाठी 10वी उत्तीर्ण या ठिकाणी मागितलेला आहे. काही पदांसाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स मागितलेला आहे. काही पदांसाठी मात्र डिझायरेबल हा एक्सपिरियन्स असणार आहे, म्हणजे तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो, प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. आता मोड ऑफ सिलेक्शन तुम्ही बघू शकता. मित्रांनो, यामध्ये तुमची रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. रिटन एक्झामचा सिलेबस देखील तुम्ही बघू शकता. LDC, Hindi typist किंवा बाकीचे जे पद आहे, प्रत्येक पदासाठी काय तुमचा सिलेबस असणार आहे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये general intelligence, English language, numerical aptitude, general awareness या विषयांचा समावेश होतो. यामध्ये रिटन टेस्टसाठी 100% वेटेज असणार आहे, म्हणजे तुमची जी निवड केली जाणार आहे ही पूर्णपणे रिटन टेस्टच्या मार्कवरती केली जाणार आहे. मात्र स्किल, प्रॅक्टिकल किंवा जी फिजिकल टेस्ट आहे ती तुम्हाला क्वालिफाय करणं आवश्यक असणार आहे. याचे देखील अपडेट वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमची ॲप्लिकेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला हा जो अर्जाचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे हा व्यवस्थित फिलअप करायचा आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तो पाठवायचा आहे. आता मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता जे एक्स सर्व्हिसमन उमेदवार आहे अशा उमेदवारांना डिस्चार्ज बुकची फोटोकॉपी देखील तुमच्या अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अर्ज तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. तो भरल्यानंतर तुम्हाला त्या अर्जावरती दिलेल्या ठिकाणी तुमचा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ लावायचा आहे. त्याचबरोबर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारलेले सर्व डॉक्युमेंट सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचे आहे आणि या संपूर्ण गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये तुम्हाला सीलबंद करायच्या आहे. त्या इन्व्हेलोपवरती तुम्हाला 10 रुपयाचा स्टॅम्प लावायचा आहे. तसेच त्या इन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव, तुमची कॅटेगरी लिहायची आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत म्हणजे लवकरात लवकर ते तुम्हाला पाठवायचं आहे. ॲड्रेस देखील तुम्ही बघू शकता, ज्या विभागासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करता त्या विभागाचा ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे तो लवकरात लवकर पाठवणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण यानंतरचे जे अपडेट तुम्हाला दिले जाणार आहे ते याच मोबाईल नंबरमार्फत किंवा ईमेल ॲड्रेसमार्फत तुम्हाला दिले जाणार आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची फी या ठिकाणी नसणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे ऑनलाईन एक्झामचं सेंटर किंवा जे ट्रेड तुमची एक्झाम असणार आहे त्याचं सेंटर जे आहे याबाबतचे अपडेट देखील वेळोवेळी संकेतस्थळावरनं तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. तुम्ही या ठिकाणी तुमचा जो अर्जाचा नमुना आहे तो देखील बघू शकता. संपूर्ण अर्जाचा नमुना तुम्हाला अचूक भरायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.